नमस्कार मित्रांनो, काल आपण पुणे परिषदेच्या वेबसाईटवर एक लाईन बघितली. त्यात त्यांनी सांगितलेलं होतं की टेट परीक्षा 2025 लवकरच होणार. तर आज त्याबाबत एक प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. त्यात त्यांनी एक्झामची तारीख तर नाही दिलेली, पण महिना दिलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे मे व जून 2025मध्ये आयोजन करण्यात येऊ शकतं. पण यामध्ये एक प्रॉब्लेम असा होणार आहे की जे आता TETची परीक्षा होईल जून किंवा मे जूनमध्ये, त्यांना यामध्ये संधी भेटेल का नाही माहिती नाही. भेटायला पाहिजे, बऱ्याच विद्यार्थ्यांचा फायदा होऊ शकतो. तर परीक्षेचे अंदाजित दिनांक राहू शकते मे आणि जून महिन्यात कधीही होऊ शकते. पात्रता बघूयात. 1 ते 5 वर्ष शिक्षक होण्यासाठी 12वी पास प्लस D.Ed, परत TET किंवा CETमधून पेपर 1 पास लागते. त्यासाठी OBCसाठी 82 मार्क आणि म्हणजे कॅटेगरीसाठी 82 आणि ओपनसाठी जनरलसाठी 90. पुढची पात्रता आहे 6 ते 8साठी शिक्षक होण्यासाठी. तर यासाठी पदवी प्लस B.Ed, तसं त्यानंतर TET आणि CTETमधून दोन्हीतून कोणत्या पण एका परीक्षेमधून पेपर 2 पास लागते आणि सेम कट ऑफ आहे दोन्हीचा, आधी जो सांगितला तोच. परत अजून एक यामध्ये आहे, कॅटेगरीसाठी 45% लागतं पदवीमध्ये आणि जनरलसाठी 50. 9वी व 10वीसाठी शिक्षक होण्यासाठी पदवी प्लस B.Ed एवढीच पात्रता लागते. आणि 11वी 12वीसाठी शिक्षक होण्यासाठी पदवी प्लस पदव्युत्तर पदवी प्लस B.Ed हे एवढं लागतं.